मीरा भाईंदर महानगरपालिका मार्फत दोन हजार तेवीस चोवीस या वर्षाचे अर्थसंकल्पाचे मूळ अंदाजपत्रक सादर करण्यात आले आहेत. दोन हजार दोनशे सत्त्याण्णव पूर्णांक चौऱ्याण्णव कोटी रुपयांचे मूळ अंदाजपत्रक प्रस्तावित करण्यात आले आहे. शहराला पर्यावरणपूरक व हरित बनवण्याकडे देखील लक्ष देण्यात येणार आहे. डिझेल बस बंद करून आणखी इलेक्ट्रिक बस घेण्यात येणार आहेत. नागरिकांसाठी कोणत्याही प्रकारचा टॅक्स कर लावण्यात आलेला नाही. त्याचबरोबर कंत्राटी कामगार यांचे वेतन दरमहा दहा तारखेला होईल याकडे लक्ष देण्यात येणार आहे. पालिकेच्या सीबीएसई शाळा सुरू करण्याबाबत विचार करण्यात आला आहे. शिक्षण, आरोग्य, पर्यावरण, बांधकाम या सर्वांकरिता या अर्थसंकल्पात तरतूद करण्यात आली आहे.
या बजेटच्या माध्यमातून मीरा भाईंदरकरांच्या ज्या गरजा आहेत आणि अपेक्षा आहेत त्या पूर्ण होतील याचा मला विश्वास आहे.